हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पहिलीचा 1.7 What can you do हा धडा पाहणार आहोत. याचा अर्थ काय आहे? What can you डूचा म्हणजे तुम्ही काय कराल, म्हणजे तुम्ही काय करू शकता असं त्याचा अर्थ आहे. इथं काय दिलंय? हो, हा जो अभ्यास आहे ना, म्हणजे हा धडा जो नवीन अभ्यासक्रम आलेला आहे ना, त्याच्यातला हा धडा आहे इयत्ता पहिलीचा. Look, listen and repeat. Look म्हणजे काय तर डोळ्याने पाहायचं, लिसन म्हणजे काय तर कानाने ऐकायचं आणि रिपीट म्हणजे काय तर मागे म्हणायचं. आता ह्या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे? इथे I can, I can म्हणजे काय तर मी हे करू शकतो. ही इथे काय चाललंय ह्या चित्रामध्ये? ही मुलगी काय करते? वॉक करते. WALK, walk करणे म्हणजे काय तर चलणे. ही मुलगी काय करते? गाते ना, गाणं गाते. SING, sing. Sing म्हणजे काय तर गाणे गाणे. त्याच्यानंतर हा मुलगा काय करतोय? ह्या चित्रामध्ये काय दिसतंय? स्विम करतोय. SWIM, swim म्हणजे काय तर पोहणे. आता ह्या चित्रामध्ये काय दिसतंय? एक मुलगी काय करते? बॅट बॉल खेळते. ती काय करते? प्ले करते. PLAY, play म्हणजे काय तर खेळणे. हा मुलगा काय करतोय? रीड करतोय. READ, read करणे म्हणजे काय तर वाचन करणे. आता खाली अजून काही चित्र आहेत ते आपण पाहूया. ही मुलगी काय करते? राईट करते. राईट करणे म्हणजे काय? WRITE, write करणे म्हणजे काय करणे? लिहिणे. ह्या चित्रामध्ये हा मुलगा काय करतोय? डान्स करतोय. DANCE म्हणजे काय तर नाचतोय. डीजेचे गाणे लावले त्यांनी धन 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 आणि तशाप्रमाणे तो काय करतोय? नाचतोय. इथे साऊंड पण दाखवलाय ना. आता ह्या चित्रामध्ये ही मुलगी काय करते? उड्या मारताना दिसते. म्हणजे काय करते ती? JUMP, jump. Jump मारणे म्हणजे काय तर सशासारख्या अशा टुणूक टुणूक उड्या मारणे. आता खाली काय आहे ते पाहू आपण. इथे काय दाखवलंय? B, listen and speak. Listen म्हणजे काय तर कानाने ऐका, स्पीक म्हणजे काय तर तोंडाने बोला. इथे काय दाखवलंय? टीचर. टीचर काय म्हणतात? Can you sing? तुम्हाला एक मुलगा म्हणजे आता समजा तुमचं उदाहरण घ्या, तुम्हाला जर टीचरने विचारलं, तुमच्या मॅडमने सरांनी विचारलं, Can you sing? Can you म्हणजे काय, तुम्ही गाणं गाऊ शकता का? तर तुम्ही उत्तर काय देणार? जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही म्हणणार Yes, I can sing. हा, मी गाणं गाऊ शकतो, शकते. आणि नसेल येत तर म्हणायचं No, I can not sing. ठीक आहे. आता इथं टीचर, can you, आता आपण इथं एखादा शब्द लिहू शकतो ना, swim, SWIM, swim. Can you swim? Swim म्हणजे तुम्ही पोहू शकता का? एखाद्याला पोहायला येत नसेल तर तो काय म्हणणार? No, I can't swim.
आता इथं वर जेवढ्या जेवढ्या क्रिया दाखवल्या ना त्यापैकी तुम्ही कोणता पण शब्द इथे लिहू शकता तुमच्या मनाने. इथं तुम्ही डान्स पण लिहू शकता. तुम्हाला एखादं विचारलं ना can you dance, तर तुम्ही म्हणणार नो I can't no. तर आता समजा येत असेल तर मग हे वरचं उत्तर आहे ना हे द्यायचं, येस I can. ठीक आहे. आणि नसेल येत तर म्हणायचं नो I can not. ठीक आहे. आता पुढच्या पेजवर आपण काय ते पाहूया. सी दाखवलाय do as queen says. Do as queen says म्हणजे काय, तर ही राणी दिसते का तुम्हाला? ही राणी, ह्या मधल्या चित्रामध्ये ही राणी दिसते. असं विचार करायचा. जर तुम्हाला अचानक एकदा म्हणजे तुम्ही झोपेत येता आणि तुम्हाला राणी भेटली आणि ती म्हणली की तुम्हाला एक, तुम्ही सांगा तुम्हाला काय इच्छा आहे तुमची, तुम्ही जसं सांगता ना तसंच मी करते. ठीक आहे. राणी आहे बरं का, ती राणी आहे, परी नाही, पण ठीक आहे आपण राणी समजू की तिला तुम्ही काय सांगता ते तुमचं ते ऐकन. इथं पहिल्या चित्रामध्ये काय दिसतंय, हा मुलगा काय करलाय, त्यांनी काठी घेतली हातात आणि असं खाली वाकलाय आणि असं चालायची ऍक्टिंग करतोय. म्हणजे खाली काय लिहिलंय, walk like an old man. तुम्ही राणीला काय मागणार, असं मागणार का मला म्हाताऱ्या माणसासारखं चालायचंय, मला तसं चालायला शिकव. त्याच्यानंतर दुसऱ्या चित्रामध्ये काय आहे, वॉक लाईक अन एलिफंट. ह्या मुलीने कशासारखं तोंड केलंय, हत्तीसारखं तोंड केलंय. आणि ती काय म्हणती, मी कशासारखं चलते आ, हत्तीसारखं चलते आ. ठीक आहे. आता खालच्या चित्रांमध्ये आपण पाहूया. ह्या चित्रामध्ये काय दिसतंय, Run like horse. Run like horse म्हणजे काय, तर तो मुलगा कशासारखा पळतोय, घोड्यासारखा पळतोय. ह्या चित्रामध्ये काय दिसत आहे, Hop like frog. Hop like frog म्हणजे काय, मला पण असं बेडकासारखा उड्या मारता आल्या तर टुनुक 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 अशा. ठीक आहे. त्याच्यानंतर खाली पाहूया काय आहे ते. Like a bark like a dog, भ भ भ. तो काय म्हणतोय, मी कुत्र्यासारखं ओरडतोय, भ भ भ. त्याच्यानंतर ही मुलगी इकडे काय, हा नाही मुलगी नाही बाळ आहे. क्राय लाईक अ बेबी, बाळासारखं रडतंय, असं करून ते काय होतंय, रडतंय, असं इथे दाखवलेलं आहे. आता खालच्या चित्रांमध्ये पाहूया काय आहे. इथे काय दाखवलंय, रोर लाईक अ लायन. जर मी सिंहासारखा ओरडलो तर, असं म्हणतोय तो मुलगा आणि असं ओरडून दाखवतोय. सिंहाचा आवाज कसा असतो तुम्हाला येतो का तो काढता? मला येतच नाही, नाही तर काढून दाखवला असता. जर तुम्हाला येत असेल तर असं ओरडून बघा, सिंह कसा ओरडतो, असं मोठ्याने ड्राव मोठी काहीतरी असा मोठी एक आवाज काढतो ना तो. Fly like a bird. Fly like a bird म्हणजे काय, जर पक्षासारखं उडायचं. तुम्हाला पंख आहेत का नाही, तसेच हात करायचे आणि उडायचं, म्हणायचं मी उडतोय उडतोय. इथेच हा धडा संपलेला आहे. पुढचा धडा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. Thank you.